नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथील आजचे म्हणजे दिनांक 29 सप्टेंबर 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज पारनेर येथे कांदा बाजारभावामध्ये बदल हा पाहावयास मिळालेला आहे. पारनेर येथे आज एकूण 14,183 कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला 4200 रुपयांपासून 4300 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा 3900 रुपयांपासून 4100 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीचे कांदे 3300 रुपयांपासून 3800 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला 2500 रुपयांपासून 3200 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर चार नंबर क्वालिटीचे कांदे 1500 रुपयांपासून 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गोलटा गोलटी कांद्याला 3300 रुपयांपासून 3700 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.